हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहा, आज आहे तुळशीचं लग्न आमच्याकडे. तर इथं चाललेली आहे तुळशीची सजावट कुंडीची. तर सगळेजण आपापल्या पद्धतीने किंवा आपल्या आवडीप्रमाणे तुळशीची सजावट करत असतात. तर आम्ही देखील आता इथं करतोय. तर ही काय एक छोटीशी किनार होती साडीची, तर ती सगळी चैत्रालीनी कुंडीला अशी व्यवस्थित गोल चिटकवलेली आहे किंवा लावलेली आहे. तर आता ते समजून घ्या तुम्ही. आणि खाली एक छोटासा टेबल ठेवला आहे, त्याच्यावरती सुद्धा छान असं कापड लावले. आता लाइटिंग वगैरे सगळी झाली आहे सजावट आणि रांगोळीसुद्धा चैत्रालीनेच काढली. तर इथं मी आता करत आहे तुळशीची पूजा. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुळशीमध्ये ठेवलेलं आहे पान आणि सुपारी, जे की आपण प्रत्येक पूजेच्या आधी गणपती बाप्पाची स्थापना किंवा पूजेने करत असतो, तर त्याच पद्धतीने मी केलेलं आहे. पण आता मला नक्की माहिती नाही आहे की कशी पूजा करतात किंवा तुळशीच्या लग्नाच्या वेळेस कशी कशी तयारी असते. आता मी आपल्या माझ्या साध्या सोप्या पद्धतीने हे सगळं करते. तर पहा पुढे पुढे नक्कीच व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत की कसं काय झालेलं आहे आमच्या तुळशीचं लग्न. तर इथं हे मी सगळं बाजारातूनच विकत आणले. बाजारात आमच्या इथे असं एक वाटाच मांडलेला असतो पूजेचं सगळं असतं साहित्य त्याच्यामध्ये, की हे असते ते मंडवळ्या आणि ही फळं, कवट, चिंच, बोरं, आवळा हे सगळं असतं. अजून आपलं काय ते खारी खोबरं जे काय ओटीचं सामान असतं ते सगळं असतं त्याच्यामध्ये. तर तेच मी आणलेलं आहे. मला असं वेगळं काय अजून माहिती नाही आहे, तर जे काय बाजारात जसं मिळतं तसं मी आणलं आहे. आणि अशा पद्धतीने साधी सोपी अशी पूजा केलेली आहे. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर आता आम्ही लावणार आहोत मंगलाष्टका, तुळशीचं लग्न. त्या पण आधी आता तुळशी मातेची तर झाली तयारी, पण आता नवरदेवांना रेडी करायला पाहिजे ना. तर इथं आपण श्रीकृष्ण भगवानांना ठेवत असतो की नवरदेव म्हणून, तर तेच आता त्यांची स्थापना करते इथं मी, जे की नेहमीप्रमाणे स्वस्तिक काढलेले, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकले आणि आता त्याच्यानंतर मग बाळकृष्ण ठेवलेला आहे. तर आता त्यांची पूजा करून घेते साधी सोप्या पद्धतीने. आता असं इथं मध्ये अंतर पडतं, इकडेच ठेवायला लागेल गं.
वरचं नको घेऊ जास्त.
गजमुखं ओझरं रामे रांधणा संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा.
तर अशा पद्धतीने तुळशी विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि आता चाललेली आहे फटाक्यांची आतिषबाजी, जे की लग्न झाल्यानंतर असते. तर असं होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.